श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुला मुलींच्या लग्नासाठी उपाय आणलाय. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले, सेवा बघितली होती. परंतु कसं होतं, काही वेळेला इतके अठ्ठावीस दिवस एकवीस दिवस जी सेवा असते ती करायला कोणाकोणाला वेळ भेटत नाही. अशा वेळेला मग त्यांनी काय करायचं? तर आता सेवा करायला वेळ नाही तर त्यांना मग काही उपायच नाही का? तर असं काही नाही, त्यांच्यासाठी पण उपाय आहे. पण शक्यतो होता येईल तेवढी सेवा जास्त करायची. पण हा पण उपाय आहे, हा सुद्धा अगदी पॉवरफुल उपाय आहे आणि याच्याने सुद्धा तुमचे शंभर टक्के विवाह जुळतील. फक्त त्याला जो काही नियम सांगितला जाईल, जी काही पूजा तुम्हाला सांगितल्या जाईल, काटेकोर तसं पालन करायचं. आता मी म्हणते की म्हणजे मला जे सांगायचं आहे की तुम्हाला ह्या जे काही उपाय सांगितल्या जातात, जी सेवा सांगितली जाते, प्रॉपर जशी सांगितली तशीच करायची आहे. मग तुम्ही त्याच्यात काय ऍडजस्ट करायचं नाही. तुम्ही जर ऍडजस्ट केलं तर मग त्याची मी गॅरंटी देत नाही. तर असो, आता आपण म्हणजे काही सेवा आहे, जो काही आपला प्रश्न आहे त्याच्यावर आपण बोलू. तर बघा, मुला मुलींच्या लग्नाविषयी हा आपला आजचा व्हिडिओ आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, वय होऊन जातं तरी लग्न जमत नाही, किंवा आपल्याला असं होतं की आपण ज्यांना पसंत पडतो ते आपल्याला पसंत पडत नाही, आणि ज्यांना आपण आपल्याला जे पसंत पडतं ते आपल्याला पसंत पडत नाही. म्हणजे असं होतं, एकमेकाची पसंती होत नाही. तर अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला काय करायचं? तर मुला मुलींना दोघांनाही एकच उपाय आहे, लक्षात घ्या. मुला मुलींना दोघांनाही एकच उपाय आहे. फक्त थोडीशी सेवेमध्ये थोडासा बदल आहे, सेवा थोडासा बदल आहे, ते सेवेचा बदल लक्षात घ्या. तर काय करायचं? सगळ्यात पहिले आपण स्वामी जेव्हा आपल्याला सेवा करायची तर त्याच्या अगोदर स्वामींच्या केंद्रामध्ये नारळ, खडीसाखर, अगरबत्ती सेवा रुजू करायची आणि स्वामींना सांगायचं की अशा अशा म्हणजे लग्न, आमच्या लग्नासाठी पाच मंगळवारचा तोडगा करतो आहे आम्ही, पाच मंगळवारी ऊसाचा तोडगा करतो आहे, तर आमच्याकडनं सेवा निर्विघ्नपणे करून घ्या आणि आमचं पाच मंगळवारामध्ये लग्न जमू द्या, असं आपण स्वामींना विनंती करायची. तर आता बघा, आता तो तोडगा कसा करायचा, उपाय कसा करायचा ते सांगते. बघा, मंगळवारी काय करायचं, मंगळवारी काय करायचं, तसं तो सॉरी सोमवारीच काय करायचं, एक ऊस, आता ऊस असतात बघा, शेतामध्ये ऊस असतो, तर सोमवारी काय करायचं, त्या ऊसाला आमंत्रण देऊन यायचे. म्हणजे जसं ऊसाचं असेल ना, जिथं ऊसाचं शेत असेल तर एक कुठला तरी ऊस घ्यायचा, म्हणजे एकच एक ऊस घ्यायचा, त्याच्या बुंद्याला पाणी, दूध, पाणी असं व्हायचं आहे. हळदी कुंकू अक्षता व्हायचे आहे. त्यानंतर साखर व्हायची आहे, त्या अगरबत्ती लावायची त्याला आणि त्याला विनंती करायची की अशा अशा कामासाठी मला तुझा उपयोग करायचा आहे, तुझा उपाय करायचा आहे, तुझा तोडगा करायचा आहे, तर मला तू म मदत कर, मला सहाय्य कर आणि माझं असं असं काम तुझ्या या उपायाने, तुझ्या ह्या तोडग्याने हो, ही माझी तुला विनंती आहे. तर मी अशा अशा कामासाठी तुला मी उद्या घेऊन जाणार आहे, तर मला तुला घरी घेऊन जाण्याची परवानगी दे, असं आपल्याला त्याला सांगायचं आहे ऊसाला. आणि मग आदल्या दिवशी सोमवारी, मग मंगळवारी काय करायचं, मंगळवारी सकाळी तो ऊस आहे ना लवकर एक सात साडेसातलाच जायचं आहे, आठ वाजेपर्यंत म्हणजे लवकर जायचं थोडक्यात आपल्याला, कारण की ती पूजा जी आहे ना अकराच्या आत पूर्ण करायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला लवकर जायचं आहे. साडेसात आठ वाजता जायचं. ज्या ऊसाला आपण पूजा केली, ज्या ऊसाची आपण पूजा केलेली आहे ना तोच ऊस तोडून आणायचा आहे. पण ऊस आपल्याला मुळापासून तोडायचा आहे. ऊस हा मुळापासून तोडायचा आहे, मुळं आली पाहिजे त्याचे. त्यानंतर त्याला वरती जे आहे ना तर ते की भरपूर पानं असतील पण आपल्याला त्याला पाच पानं ठेवायचे आहे. पाच पानं ठेवायचे, कारण की आपल्याला पाच मंगळवार हा उपाय करायचा आहे. पाच पानं ठेवायचे, बाकीचे वाटल्यास तुम्ही काढून टाका. घरी आले का ऊस स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे त्याला चांगलं स्वच्छ पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्या. आणि घरात पूर्वेला पूर्वेला आपल्या घराच्या पूर्व भिंतीला एक पाट घ्यायचा, पाटावर एक लाल कपडा अंथरा, त्याच्यावर तो ऊस उभा करा. त्याच्यावर तो ऊस उभा केला की ऊस असा उभा करायचा, असं कोपऱ्यात करा साधारण, म्हणजे कसं आहे की तो पडणार नाही, हलणार नाही, याची काळजी घ्यायची. आणि पाच मंगळवार म्हणजे आपल्याला पूर्ण पाच मंगळवार, अजून दुसरा दिवस सहावा म्हणजे पाच मंगळवारहून बुधवार आहे, बुधवार पर्यंत आपल्याला तो ऊस म्हणजे जवळजवळ सव्वा महिना आपल्याला तो ऊस तिथेच ठेवायचा आहे. ऊस हलवायचा नाहीये, अगदी काळजीने करायचे. जर ऊस हलला आपला सव्वा महिन्यामध्ये, जर आपला ऊस तिथून हलला थोडासा तर आपला तो कार्यक्रम फेल जातो, हे मात्र लक्षात घ्यायचं. कटाक्षाने काळजीपूर्वक ऊस हलणार नाही याची काळजी घ्यायची. ऊस अशाच ठिकाणी ठेवा, पूर्व भिंतीला उभा करायचा आहे तो. जर आपल्याकडे लहान मुलं असेल तर आपण त्यांची काळजी घ्या, तिथं जाणार नाही मुलं, अशी काळजी घ्या. किंवा आपणही घर झाडताना, पूजा करताना तर थोडंसं आपण काळजीनेच हे करायचं, म्हणजे ऊस आपल्याकडनं हलणार नाही, आपल्या घरात कोणाकडनं सुद्धा हलणार नाही, त्याला ह्याची काळजी घ्यायची. तर मग त्या ऊसात झालं ते आता ते झालं की मग आता काय करायचं, तो ऊस पुसून स्वच्छ धुतला, पुसला, पाटावर एका पाटावर लाल कपडा अंथरून त्याच्यावर तो ऊस उभा केला. त्यानंतर आपल्याला त्या ऊसाची पंचोपचार पूजन करायचं आहे. पंचोपचार पूजन म्हणजे काय, धूप दीप लावायचं, धूप दीप ओवाळायचं, अगरबत्ती ओवाळायची, त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फूल, गुलाल हे सगळं व्हायचं आहे त्या याला ऊसाला. त्यानंतर त्याला पण साखरेचा नैवेद्य द्या, नाही तर फळाचा, कारण की आपल्याला पाच मंगळवार उपवास पण करायचा आहे तो, आणि पाच मंगळवारचा उपवास हा फक्त फळावर असणार आहे, फक्त फळं. तिथं तुम्ही खिचडी, भगर, साबुदाणे काही काही नाही खाणार, फक्त फळं खाणार आहे दिवसभर, हे मात्र लक्षात घ्या. आणि मग तो सक आपली जी काही सेवा आहे, आता ती सेवा आपण सांगते, पंचोपचार पूजन झालं की आपण काय करायचं, जानवे जोड पाहिजे आपल्याला, पाच जानवे जोड पाहिजे. पाच प्रत्येक मंगळवारी एक जानवे जोड आपल्याला, ते पानं जे आहे ना, पाच उसाला पाच पानं आहे, तर प्रत्येक मंगळवारी आपल्याला एक जानवं जोड घ्यायचं आहे आणि एका पानाला ते गुंडाळायचं आहे. आता ते गुंडाळायच्या अगोदर काय बोलायचं, हातात जानवं जोड घ्यायचे आपल्याला, पहिले स्वामीस्तवन म्हणायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा. त्यानंतर आपण चोवीस एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा, त्यानंतर एक माळ नवार्णव मंत्र म्हणायचा, त्यानंतर सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं. हे मुलींसाठी सांगते, सोळा वेळा पुरुष सूक्त बोलायचं, एक वेळ स्त्री सूक्त बोलायचं. आणि पुरुष सूक्त बोलताना पहिले पंधरा वेळा बोलून घ्यायचं पुरुष सूक्त, आणि सोळाव्या वेळा जेव्हा पुरुष सूक्त बोलाल तेव्हा पुरुष सूक्त वाचता वाचता तो दो जे जानवं जोड आहे ते उसाला गुंडाळायचा आहे. पण ऊस हलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हम्म ऊस हलणार नाही याची काळजी घ्यायची. अशाच हेतूने तुम्ही तो हलवायचा. वाटल्यास तुम्ही तो खुर्ची वगैरे घ्या उभं राहायला, खुर्चीवर एक आसन घ्या आणि तसं तुम्ही तो गुंडाळा. म्हणजे असं नाही का खालून कराल तर तुम्ही तो धक्का लागेल, हालेल, म्हणून तुम्हाला सांगते हा उपाय सांगते, म्हणजे त्याला पर्याय आहे लगेच. आपल्याकडे कसं प्रश्नाला लगेच पर्याय, आपल्याकडे असं नाही की प्रश्न तुमचा आहे तुम्हाला त्याला मला काय माझ्याकडे पर्यायच नाही, पर्याय खूप आहे, फक्त आपल्याला मनापासून करायची आहे कुठली सेवा. तर पुरुष सूक्त बोलता बोलता आपल्याला ते जानवं जोड एका पानाला गुंडाळायचे. प्रत्येक एका मंगळवारी एका पानाला, दुसऱ्या मंगळवारी दुसऱ्या पानाला, तिसऱ्या मंगळवारी तिसऱ्या पानाला, चौथ्या मंगळवारी चौथ्या पानाला आणि पाचव्या मंगळवारी पाचव्या पानाला, असं प्रत्येक मंगळवारी पाच मंगळवारी पाच पानाला तो जानवं जोड पुरुष सूक्त बोलताना गुंडाळला जाईल. तर असं आपल्याला गुंडाळायचं. त्यानंतर पुरुष सूक्त वाचून झालं की मग एक वेळ स्त्री सूक्त वाचायचं, हे मुलींसाठी आहे. त्यानंतर मुलांसाठी मुलांसाठी तर आता हे झालं पहिले सांगता बा, मग हे झालं की मुलांसाठी सेवा सांगते. मुलांसाठी पण असंच आहे, फक्त मुलांसाठी स्त्रीसूक्त सोळा वेळा आहे, पुरुष सूक्त एक वेळेला आहे. पुरुष सूक्त एक वेळेला, स्त्री सूक्त सोळा वेळा, किंवा स्त्री सूक्त पुरुष सूक्त दोन्ही सोळा सोळा वेळा वाचा, अधिक लवकर होईल, तुम्हाला लवकर त्याचा रिझल्ट मिळेल. कारण की तुम्हाला हे पाहिजे, लक्ष्मी पाहिजे, म्हणून तुम्हाला लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. आता मुलींना नारायण पाहिजे म्हणून त्यांना पुरुष सूक्ताची सेवा करायची, परंतु तुम्हाला लक्ष्मी पाहिजे म्हणून तुम्हाला लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. म्हणजे तुम्हाला ना लक्ष्मी नारायण दोघांची सेवा करायची आहे. तर थोडंसं मुलांना जास्त सेवा आहे.
तर ते करायचं. म्हणजे ही सेवा फक्त सेवेमध्ये थोडासा चेंज आहे, म्हणजे मुलांना थोडी जास्त सेवा एवढंच आहे. पुरुष सूक्त स्त्री सूक्त दोन्ही पण. हे झालं नंतर आता हे झालं की वाचून झालं, स्त्री सूक्ताचे सोळा वेळा वाचल्यानंतर एक वेळ फलश्रुती बोलायची आहे. त्यानंतर आपल्याला एक वेळ रामरक्षा बोलायची बरं का. रामरक्षा दोघांनाही बोलायची आहे, रामरक्षा बोलायची आहे आणि व्यंकटेश स्तोत्र एक वेळा वाचायचं आहे. आता एवढं वाचून रोज करायचं. ही सगळी सेवा आपली रो दर मंगळवारी सकाळी अकराच्या आत पूर्ण झाली पाहिजे, हे मात्र लक्षात घ्या. वेळेचं पण बंधन आहे त्याला, असं नाही की मला आता आज सकाळी जमलंय पुढच्या मंगळवारी मी दुपारी करेल, असं चालत नाही. ते अकरा म्हणजे अकराच्या आतच सगळी सेवा झाली पाहिजे, हे मात्र लक्षात घ्यायचं आहे. फळा फराळ भलं तुम्ही नंतर करू शकता, पण मंगळवारच्या दिवशी अकराच्या आत तुम्हाला ही सर्व सेवा पूर्ण करायची, म्हणून तुम्ही त्या हिशोबाने बसायचं. झाला आता हा तुमचं सेवेचा झाला विषय. सेवा झाली की मग आपल्या नंतर तुम्ही आरती वगैरे आपले करू शकता. लक्ष्मी नारायणाची आरती वगैरे असं करा तुम्ही, किंवा दुर्गे दुर्गटवारी आपली स्वामींची जी काय असेल तुम्हाला आरती करायची ते आरती बोलायची. त्यानंतर आरतीला पण आपल्याला देवाला त्या दिवशी फक्त आणि फक्त फराळाचाच नैवेद्य द्यायचा, जेवणाचा नैवेद्य दोन्ही टाइम द्यायचा नाही. नैवेद्य दिला जेवण फराळाचा की आपण सुद्धा त्या दिवशी फळच खायचे, फळच फराळ असणार आहे. खिचडी, साबुदाणे, भगर कुठलंही चालणार नाही. चहा, दूध आणि फळं एवढंच चालणार आहे. पुन्हा मी सांगते, चहा, दूध, फळं. नाही मी फळं फळं सांगते, चहा दूध सांगितलं नाही तर तुम्हाला तो प्रश्न पडेल. चहा, दूध, पाणी, फळं एवढंच खायचं आहे. फळं कुठले पण खा, तर ते खायचं. त्यांना दोन्ही टाइम फळं खायचे. मंगळवारी दुसऱ्या दिवशी हा उपवास आपल्याला सकाळी बुधवारी सकाळी अकराच्या आतच उपवास पण सोडायचा आहे. तर बुधवारी आपल्याला उपवास सुद्धा सकाळी अकराच्या आतच सोडायचा आहे. उपवासाला आपण सगळं काही खाऊ शकतात, नॉनव्हेज सोडून सगळं काही खाऊ शकतात, हा मात्र लक्षात घ्यायचा. आणि एक सांगते अजून एक सांगायचं राहिलं की जेव्हा आपण जानवं जोड हे करू, गुंडाळू, नंतर आपलं पूर्ण पुरुषसूक्त वाचून झालं झाल्यानंतर आपल्याला सेवा झाल्यानंतर किंवा सेवेच्या अगोदर आपल्याला त्याला विनंती करायची का माझा विवाह लवकर होऊ दे, असं आपण त्यांना विनंती करायची आहे. त्या ऊसाला ऊसाला आपण विनंती करायची माझा विवाह लवकर होऊ दे. वाटल्या सुरुवातीला पण करा आणि सेवा झाल्यावर पण करा, दोन्ही वेळा विनंती करा, काय फरक नाही पडत, मग तेवढंच तुमचं लवकर होईल. तर अशा आपल्याला विनंती करायची आहे. आणि हा उपवास आपण बुधवारी सकाळी अकराच्या आत सोडायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सांगते, हा ऊस पूर्ण सव्वा महिना हलणार नाही याची काळजी घ्या. मध्येच जर ऊस हलला तर तुमचा तो कार्यक्रम फेल जातो. मग तुम्ही म्हणाल मी केलं पण झालं नाही, तसं काही करू नका.
काळजी घ्या. अशाच ठिकाणी ऊस ठेवा की जिथे तुम्हाला हात लागणार नाही, हलणार नाही. तुम्हाला त्याच्याविषयी म्हणजे कसं होईल तुमचं त्या पाच मंगळवार, आता हे पण खूप जणांचं असं झालेलं आहे की ज्यांनी पाच मंगळवार हा उपाय केलेला आहे त्यांचे सुद्धा जमलेले आहेत लग्न आणि पाय मनासारखे स्थळ मिळालेले आहेत. आता मागच्या आपण जी व्हिडिओ बघितले आपण दुर्गा सप्त संपुटीत लावून दुर्गा सप्तशती पाठाचे, तर तिथं सुद्धा आपण मनासारखे म्हणजे सगळ्यांनाच मनासारखे स्थळ मिळालेले आहे. आणि विशेष म्हणजे ज्यांनी ही सेवा करून लग्न ज्यांचे जमलेले आहे त्यांचा संसार सुद्धा सुखाचा चालू आहे. स्वामींच्या कृपेने, आई भगवतीच्या कृपेने त्यांचा संसार सुद्धा सुखाचा चालू आहे. म्हणून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. सेवा करताना आणखी एक मागचे व्हिडिओ सांगायचं राहून गेलं तरी आत्ता सांगते की जेव्हा आपण काही उपाय करतोय, सेवा करतोय, तर कोणालाही आपलं पूर्ण काम होईपर्यंत सांगायचं नाही, म्हणजे आपलं काम होत असतं. नाही तर आपण सांगितलं मध्येच तर आपल्या कामाला अडचण येते आणि आपल्याला जे पाहिजे ते मिळत नाही, आपलं काम होत नाही, समोरच्याची नजर लागत असते. म्हणून इव्हन कोणालाच म्हणजे कोणाला सांगायचं नाही. तुमचं पूर्ण काम झालं की मग तेव्हा सांगायचं, मी अशी अशी सेवा केली म्हणून माझं असं असं काम झालं, स्वामींनी माझं असं काम केलं, आई भगवतीने असं काम केलं, ज्याने असेल तशी कुठली अशी सेवा, तुम्ही माझ्याकडून स्वामींनी अशी सेवा करून घेतली आणि मग माझं असं असं काम झालं. मग तुम्ही नंतर त्याचा प्रचार प्रसार करू शकतात की तो पण कशासाठी करायचं की जेणेकरून दुसऱ्याने ती सेवा करून त्याला त्याचा फायदा व्हावा म्हणून. आपल्याला अहंकार म्हणून किंवा गर्व म्हणून म्हणून नाही सांगायची ती सेवा. ती सेवा याच्यासाठी सांगायचं, तो अनुभव याच्यासाठी सांगायचा की त्याने पण त्याच्या कामासाठी तो ती सेवा करावी आणि त्याला त्याचा अनुभव यावा किंवा त्याचं ते काम व्हावं, ह्या उद्देशाने आपण ते दुसऱ्याला सांगायची. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.